पुन्हा एकदा KOKANKAR KAMLESH VLOGS या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज भरपूर दिवस झाले ब्लॉग काढला नव्हता, कारण थोडासा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे काढायला मिळाला नाही. तर आज मी आलो आहे पडवे गावामध्ये आणि ब्लॉग काढायचा नव्हताच, तर आता थोडासा काढतोय कारण क्लायमेट पावसाचा आहे आणि थोडा थोडा पाऊस पडतोय. तुम्हाला लोकांना दिस दिसत दिसतोय की नाही माहिती नाही, पण थोडा थोडासा पडतोय पाऊस. तर पडव्यामध्ये ती आमची आजी आहे, तिला बघायसाठी आमची फॅमिली आली, माझ्या मित्राची. तर ते लोकं तिकडे घरी बसलेत. मी थोडंसं इकडे खालच्या साईडला खाडी होती, ती बघायला आलेलो, पण खूप लांब आहे असं वाटतंय. ते बघा तिकडे. तर लांब असल्यामुळे खाली जाता येत नाही, तर मला तिकडे जायचं आहे, तिकडे वर जायचं आहे. मी थोडंसं खाली आलेलो, तर आता चला वरती जातोय. तिकडे बसलेत मंडळी, वाटतं काय चहा पाणी करतात. थोडंसं खाली आलो, मला वाटलं खाडी दिसेल, पण खाडी काही दिसत नाही. आपल्या सरळ त्या साईडला जायचं आहे. मी जातो आता तिकडे, त्या लोकांचं काय चाललंय बघूया. आणि तुम्हाला छोटासा यांचं गाव दाखवतो, माणसं आहेत, म्हातारी माणसं आहेत, दाखवतो सर्व. तर आता आम्ही ह्या घरी आलेलो आहे. हॅलो हॅलो, बघू शकता तुम्ही.
असंच ठोकला ना त्याने. म्हणजे स्कॉर्पिओ आम्हाला ठोकल्यानंतर स्कॉर्पिओ त्याची फिरली.
तर फायनली पडवे गावामध्ये पोचलो आहे आम्ही. हे बघा, छोटासा गाव आहे त्यांचा, दाखवतो अजून तुम्हाला. तिकडे पुढं जायचं आहे मला. तिकडे समोर एक खाडी आहे, ती खाडी दिसेल काय नाही, आपण तिकडून त्या साईडने बघूया. मला हे आता ह्या घरामध्ये आमचे माणसं बसलेत, थोड्या वेळात निघू आम्ही पुढच्या घरी जायला. चला तर बघा, मी एवढा वरून खाली आलेलो, आता परत वरती जावं लागतं. एंट्री त्या साईडने आहे घराची, सॉरी वाडीची. इकडे फणसाचं झाड आहे, खूप उंच आहे. मोबाईल उलटा गेल्यामुळे कालोख आला असेल. हे बघा, इकडे सगळं जंगलच आहे.
जंगल जंगल जंगलच आहे इकडे, बघू शकता. मग अशी तिथे उभा होतो. तर चला हळूहळू आपण जाऊया. बघा पायवाट कशी आहे, बघायला चांगलं वाटतंय. काळा दगड ह्या साईडला आत्ता पण मी बोलतोय तुमच्याशी, गरमी खूप करते. काळा दगड असल्यामुळे काळ्या दगडाच्या भागाला गरमी खूप असते, हीट जास्त असते, गरमी खूप करते ह्या लोकांना. म्हणजे ह्या गावाला गरमी भरपूरच असते. बघा झाडं केवढे केवढे आहेत. चला जास्त वेळ होतोय, जायला पाहिजे. काही गावं आहेत मित्रांनो बघण्यासारखी, मस्त वाटतं वातावरण, जुने जुने दिवस आठवतात एरिया बघून. असं झालंय आता, माणसं कमी घरं जास्त, कोणच गावाला नाही, सर्व गा वाडी खाली खाली दिसते. हा तिकडे सुरल्याला आलेला, हा ते पण आलेत, पण ते इकडे नाही आलेत. त्यांचा हो आलेत, सुरल्याला आलेत. हा घेऊन नाही आलेत ते तिकडेच आहेत. हो हा त्यांची फॅमिली आहे बाकी. हा येतो आम्ही तिथेच, तर त्या त्याच घरी जायचं आहे मित्रांनो आम्हाला. ते आता आजी बोलत होती. तेव्हा इथे एक मित्राची बाईक लागली, त्या घरी माणसं बसलेत. चला बघूया किती वेळ लावतात. मंडळी निघालेली आहे आमची आता हळूहळू घरातून. ही बघा एक नंबरला गार्गी आहे, आळशी मुलगी आहे आमची, लय काम करत नाही काय नाही. नक्ष साहेब चला कुठं जायचं आता आपलं? हे भेटली मला ती बाय. अरे कोण कोण आलंय मला विचारते. मी सनी सनीचं नाव सांगितलं ना. चला आता चाय बी बनवला नसेल हे, जा तोच आणलेस की नाही? चला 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 मग काळजी घ्या. हा कुठं आहे शाळा?
तिकडं पुढं शाळा आहे.
इकडे शिकले?
हा, पडव्यातच शिकले. ताई शाळा दाखवायला गेले पतूला.
चला चला, म्हातारी भडकली वाटतं. अरे तुम्ही तर चला आतमध्ये.
अहो, तुम्ही काय बाहेर चालले?
फोन करीत नाही बघा. मामा मेला ना
चला.
अरे वर्ष झालं, वर्षे वर्षे फोन केलाच नाही. अरे हो,
बघा भरपूर वर्षांनी असं आल्यावर ऐकायला वाट ऐकायला लागतं आणि त्याला सर्व ऐकायला मिळतंय. आजी भडकले. हो या या येतोय.
काय पियाले पियाले खरं.
इकडे गप्पा चालू आहेत.
आज शिरकलला जायचंय आता, हलद आहे. हो, गाडी आणली.
आजीबाई सोबत सगळेजण बोलतात.
मग आता तिथं काय खोली बघ
नाही, जयाताई आहे ना, बोले बाबा आहे.
नाही चावणार, शांत आहे ते बिचारी.
कुठं मालाडला? हो, मुंबईला आलं.
बाबा सुद्धा आला मग आता ते आहे तिथं.
हल्दीला जायचं आहे.
स्पीड बघ.
माझं नाही नंबर पडलं. तिथे एक तुम्ही गेला होता ना, आला तिथून नाही तो आज परत
तुम्हाला फोन मध्ये पण लिंक टाक.
कशाला लिंक टाकू?
फोनवर, व्हॉट्सअपवर नंबर नाही येतो.
दिसत नाही त्याला.
पाऊस गेला रे.
हा गेला.
थोडासा थोडासा पडत होता मगाशी ना.
रक्तच नाही अंगात. काय करू आता? अरे पण हो. आता तिथं सकाळी आलास ना?
चला निघूया का? चला जास्त टाइम होतोय. सनी कुठे आहे? सनीला आवाज द्या.
आणि अण्णा
चला आई निघू का?
मग फोन देईल, मग मला नंबर पण नाही दिला
बोल.
काय
ए आई खूप जगली.
आणखी.
अगं इकडे नेटवर्क नाही ना पण तुम्हाला.
हा येतो, फोन घेतो.
तो बोलतो सारखा फोन लावतो, लागतच नाही.
तो सनीचा फोन काय लागत नाही, तोच काय मला समजत नाही. तो मी आतमध्ये ठेवतात म्हणून का काय, मग आता बाहेर ठेवला का लागतो फोन.
अच्छा अच्छा.
सगळी फोन करतात, तो लागतो.
चला मित्रांनो हळूहळू मी निघतोय आता.
मग आमचा नंबर घ्या, सांगा सनीला.
हा मग
हा बघा हा गाव आहे त्यांचा, कमीच घर आहेत.
सनीला
तिकडे वीर बघायला, ए वीर बघायला गेलेत,
यायला सांगते कागदावर.
वीर बघायला गेलेत मित्रांनो, अजून काही आलेत नाही वरती. जास्त वेळ होतोय आम्हाला मंडणगडला पोचायचं आहे. गार्गी कंटाळलेली दिसते.
हा, हाय त्याला माहिती.
हा ते नाही माहिती
हा, आता जाऊ.
तू पण जाऊन तिकडे राहू नको,
परत सुव्याला नाही आणणार.
आणू ना.
लवकर ये बाबा.
आता शिरकल
हो चला वहिनी. हो किती वेळ लागतोय
आता आता जस्ट निघू.
कुठे लग्नाला जाता तिकडे घेऊन जातो त्यांना
कोणाला?
लग्नाला पण न्यायचं आहे आणि
बाबांना.
बघा म्हातारी माणसं, जुनी पिढी खूप कमी बघायला मिळते.
चायचा घोट तरी दे.
ह्या घरामध्ये एकटेच राहतात आजी.
पियालो तिथे आता पियालो. मग आता कसं इथं आता सारखं सारखं चाय नाही पियत मग.
ही वाटतं त्यांचीच गुरात.
ये.
माझा कोण आहे?
रात्री ठेवाल्या.
यांचा टॉपिक मला वाटतं जोरात चाललाय, हा लवकर काही संपणारा दिसत नाही. सासू सुना
आई पण नाही माहिती.
फुल व्ही आय पी स्टाईलमध्ये बोलतात.
आपली वारली ती
हे काय सिटी मारते?
आई.
बघितलीस वीर? वीर बघितली का?
नाही, लक्षात नाही.
मुंबईची मुलांना गावी आल्यावर खूप एन्जॉयमेंट वाटते, फुल एन्जॉय करतात
ते काय काय
पण नाही आले ना इकडं.
आणि उन्हातून काळे होतात. मग सावकाश पडशील.
कच्चा आहे.
हे बघा हळूहळू खालून येतात.
कधी कुठं बँकेत
विहिरीचं पाणी प्यायला गेलेले का विहीर बघायला?
मग तुला माहिती.
कैरी काढायला गेलेले.
हा कुठं आहे कैरी, कुठं आहे?
कैरी काढताना आणला नाही आतून.
अच्छा अच्छा, हा त्याच्या हातात आहे. हे चल सनीला आवाज दे, वेळ होतोय.
चला लवकर निघूया आता नेक्स्ट स्टेट साठी.
चला चला नेक्स्ट स्टेजसाठी जाऊया. चला या या, तुमचीच वाट बघतोय कधी बसून.
ए आमच्या ब्लॉक नको टाकू हा बाबा.
नाही नाही जाऊया मग. चला का? अरे तो अजून आलाय ना,
येईल तो पाठवून.
कधी येणार?
माहिती नाही. पाणी येतंय काय?
हे बघ कधी कधी घडा घराच्या समोर असे दगड असणं खूप गरजेचं आहे गावच्या ठिकाणी. कपडे सुकत टाकतात, काही सुकवता येते सुकी मच्छी यासाठी. आणि हे बघ घरा कौलारी घर बघा.
आणि
आणि मुंबईची मुलं असे आल्यावर असे आवडीने बसतात दगडांवरती ना गार्गी?
हो.
वा छान दिसतेस कॅप घालून. आपणच जाऊया आता, त्या लोकांना राहू दे.
ए, चल.
अबे काय यार कधीपासून येतात यार.
हे साडेचार वाजले इकडे यार. आज तो पण बंद बंद लगेच चाललं ना, बंदच नाही यार.
अरे त्याचा एकदम चालूच आहे.
राजू तो बाय. हा मी असं मी बोललो म्हणतो चल, तो पण काय ऐकाय नाही काय.
तेच ना यार, काय करणार. चला बरे आहेत ना?
मग तोंडाकडेच बघताय.
तोंडाकडेच बघताय म्हणजे?
मग ओळखलीच नाही.
ओ- नाही ओळखली?
नाही.
तुमच्या हिच्यासोबत आलेलो ना, नातीसोबत.
हो, पण मी ओळखली. अरे काय रे सरबरीत जशी आता कसं झालं, म्हाताऱ्या माणसाचं वय झालंय ते ओळखायला.
हा वयानुसार समजत नाही ना कधी कधी.
बेसात का सगळी सगळी बेसात ना.
हो सगळे बेस आहेत. तुम्ही बेस आहो ना?
आम्ही चाललोय, जो दिवस जातोय तो.
अच्छा अच्छा अच्छा. बाकी काय बोलताय, तब्येत पाणी?
चालली, चक्कर येतय.
हो चक्कर तर येणार आता, वय झालं, काय करणार, असं आहे ना.
होय. बाबा.
हो आहेत बरे आहेत, सगळे बरे आहेत.
मी आपल्या इथेच बसलाय, कोण जातात कोण जातात.
नाही बोललो मगाशी ये जाताना, तर तिकडे टाइम झाला, हे लोक जास्त बसले ना त्यामुळे टाइम झाला.
हम्म. मग काय कामं आटपली
कामं चालू आहेत
तुमची?
मग
अहो कसं आहे, पाऊस पडेपर्यंत आपल्या लोकांची कामं आटपत नाही.
होत नाही. आपली माणसं आता आळशी झाली त्यात हळूहळू.
आळशात संसार नाही धंदा नाही.
हा तेच ना, संसार पण बंद केला, शेती पण नाही पहिल्यासारखी, त्यामुळे सर्व गडबड झाले.
हो, संदीपची पोरं दिसतात ना.
हो आहेत, बरे आहेत बरे आहेत. तुम्ही या कधी कधी येणार तिकडे?
अरे इकडं मंडणगडात जात ना, आता घर घेतलेलं बघितलंस ना, गेला होतास ना?
हा बरोबर.
तो तर शंभर रुपये रिक्षाचा व स्टँडवर यायला यायला शंभर ना जायला
हो हो एवढं एवढं शंभर शंभर रुपये द्यायचं कुठून आपण, परवडायला तर पाहिजे.
मग असं होतंय ना.
चला मग येऊ. चला, चाय नको, चाय घेतली तिकडे.
काय करू जा. हा, मी तुला ओळखलीच ना, आलाच खरा बघ.
हा
हा.
काय बघण्यात पण बदल होतो.
हा आता तुमच्या वयानुसार तसं होऊ शकतं, काय प्रॉब्लेम नाही. इकडं काय काम चालू आहे की काय? गुरांचा खनावटा पावसासाठी काय? हो हो बरोबर बरोबर. हा ते तर आहे, अगोदरच केलेलं बरं असतं. किती गुरं आहेत? सहा आहेत. आधीच बंदोबस्त केलेला आपलं बरं. झाली मग फाटी वगैरे भरून? अच्छा अच्छा. ही पण गाय तुमचीच आहे? हा. इकडे काय बकऱ्या आहेत की काय सोडलेल्या आहेत?
सकाळच्या सोडतो.
वा वा. मित्रांनो माझ्या घरची आठवण आली, आमच्या पण घराच्या बाजूला असंच कुरावडा आहे. अर्ध्या बांधलेल्या काय आहेत? एवढ्याच आहेत?
हो,
अच्छा अच्छा. चरून किती वाजता आल्या मग?
सकाळच्या
हा अरे की जावा घेऊन आपण एक.
चल,
नक्की तुझ्या घरी ठेवशील?
आम्ही तर जातो मुंबईला, तू असतो गावाला.
कुठे? हो जातो.
तुमच्याकडे.
हा जातो ना, जाणं येणं असतं. आता आमच्या जवळच घर घेतलं ना त्यांनी,
हो हो, जवळ निवडाच्या ना दिवशी.
एकदम जवळ, त्यामुळे काय भेटतात, रोज भेटतात.
होय, या जायच्या रस्त्यावर. हो, या जायच्या रस्त्यावर ना.
हा हा तेच ना. काय आलं कंटाळलीस? हे बघा अशा टाईप्स वाडा खनवटा बनवतात. बघूया आपण त्यांचं काम कसं चाललंय. इकडे एक बसलंय. हे पण तुमचीच वासरं आहेत काय? अच्छा अच्छा. पहिलं हे नॅम पाडायला लागतं.
कोकणात आमच्याकडे नेमं बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात मित्रांनो तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा त्यांच्या पद्धतीने त्यांनी असं बांधून घेतले. अर्धी कौलं टाकलेत, अर्धे टाकायचे असतील. हा अर्धे टाकायचे आहेत ना? नाही नाही, मग हे दर दरवर्षी बांधता असं? नाही नाही, दरवर्षी इथेच बांधता हो काय?
चल लवकर ये.
हे बाबा चला यार, किती वेळ झाला.
चल.
असं असतं मित्रांनो, एकदा मुंबईमधून गावाला माणसं आली की उठावसं वाटत नाही. हे बघा घराच्या पुढे अंगण आहे मस्त. अरे तू तरी बोल ना त्या लोकांना, असं काय करतात यार. जा जा तूच बघ काय ते. चल मी गाडीजवळ जाऊ, लवकर घेऊन ये त्यांना. आपुलकी असते मित्रांनो म्हातारी माणसांची, कारण तो माझा मित्र खूप वर्षांनी आजीला भेटायला आला, त्यामुळे ती त्यांचं तिचं मन तर भरत नाही त्याला सोडण्यासाठी. आम्ही लोक बाहेर आलो तरी तो तिकडेच आहे. तर हा त्यांचा गाव आहे. या साईडला बघा इकडे गाडी लावली मी, सावलीला पार्किंग केली. एंट्री दाखवता आली नाही मित्रांनो, त्या साईडला एंट्री आहे. तर मी तिकडून खालून सुरुवात केला, व्हिडिओ स्टार्ट केला. तर चला आता आम्ही निघतोय, डायरेक्ट निघताना तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. निघाला का? चला तर इकडे गाडी आतमध्ये येण्यासाठी चान्स कमी होता म्हणून त्या साईडलाच लावले. चला आता निघालो आम्ही मंडळी. अर्धे अर्धे माणसं येतात, काही माणसं बसलेत गाडीत. इकडे गार्गे आणि नक्ष बसलाय.
बरोबर भेटलाय तो आता.
तर आता आम्ही निघतोय.
हा त्याला पुसू दे, मरू दे त्याला, तू बस तू बाबा.
हो चला, किती टाइम करताय?
चला तिकडं वा.
हा ना फालतू किती लावले नाही.
अरे आता तो विचारते ती
नाही.
असू दे
म्हातारी मला.
तिला राहू दे.
असू दे.
मी त्याशी बोलाय ना आणि हा ओळख.
मग तिने ओळखलं बाबा ना.
हा मग
चला मित्रांनो,
हा ओळखला त्याला, चल.
ए पंखा लाव ना,
गरमीमुळे माणसं तापलेले आहेत.
त्यांच्या आईसला पण बोलत
पंखा लाव ना.
पंखा नाही रे बाबा,
होती,
हा बरोबर.
इथं किती घाम चाललाय हातातून बघ ना यार.
मग ओळखत होती. बोल त्या तुमच्या आईस आलेली भेटायला इथं.
चलो बाय बाय, निघूया लवकर.
हा, मग ती येत होती सगळं.
दिवसाचा तो सोडून टाक.
चल आणि चल लवकर.
गाडी न्यूट्रल आहे.
मला पहिले जायचं ना तेव्हा ठीक वाटायचं, आता
चला गाडी बंद पडते.
लय किरकिर करते.
नाही पसंत.
नको नको थांब.
नाही बाई असताना पण आहे ना, पैसे एवढी भांडायची ना, जया आहे ना, बाईचं तोंड दाबायची.
हा.
तू गप, बाई तू गप, बाई तू गप.
हा ना.
नाही, आता नाही जमत.
चला फायनली निघालोय आम्ही आता.
नाही इकडे आता.
हे बघा ह्या गावची इथून एंट्री आहे, पण मी मगाशी व्हिडिओमध्ये दाखवलं नाही तुम्हाला. गाडी लॉक केले का? हे बघा हे एंट्री आहे.
बटन दाबा.
चला डायरेक्ट मंडणगडला भेटूया आता. मंडणगडला चाललोय, भरपूर उशीर झालाय. हे बघा हे एंट्री आहे, इथून आम्हाला लेफ्ट घ्यायचं आहे,
त्याला वीर दाखवायची, ती वीर पण कोसळली का.
सरळ मंडणगड.
काय बोलतो, मंदिर आहे तसं.
हा हा, मंदिर आहे.
गेअर टाकशील काय? गेअर टाक.
माझा फोन तिकडे ठेव ना.
म्हाप्रळ एक किलोमीटर.
अरे
ह्या ब्रिज, ह्या पुलावरती कोणती शूटिंग झालेली आहे?
हा, माझी साडीची पिक्चरचं गाणं आहे ना एक, त्यात.
पिक्चरचं गाणं आहे. अच्छा, माहेरची साडी या पुलावरती शूटिंग झालेलं आहे. माहेरच्या साडीमधले गाणं आहे त्या पिक्चरची. भरती आले, भरती आले. रिटर्न जायला गेले नाही तर आपल्याला पाण्यामध्ये. पाणी घ्या, पाणी घ्या लवकर.
थंड पाणी.
जा, इथे भेटेल ना.
गरमी होते का गरम पाणी? त्यांनी काय नाही.
मित्रांनो, आता आम्ही इथे गाडी थांबवलेली आहे पाणी प्यायला, पाणी पिण्यासाठी. थंड पाणी प्यायची सवय आहे मुलांना, त्यामुळे त्या पाण्याने ताण गेलेली नाही आहे. हे बघा, म्हाप्रळ, म्हाप्रळच्या नाक्यावरती आम्ही थांबलोय. बघू शकता तिकडे दुकान आहे. आता पाणी घेऊ आम्ही आणि डायरेक्ट मंडणगडला जाऊ. पाठीकडे आमचे ड्रायव्हर, हेवी ड्रायव्हर ट्रान्सपोर्ट लायसनवाले सनी धोत्रे मागे बघतायत. त्यांनी मला त्यांची गाडी चालवण्याची संधी दिली, त्यामुळे मी आज त्यांची गाडी <clears throat> चालवतोय. ठीक आहे, thank you sir. तर आता आम्ही मेन हायवेला बाहेर पडलेलो आहे. मंडणगड एक्सप्रेस मुंबई मेन रोडला बाहेर पडलोय. आता थोड्याच वेळात मंडणगड येईल, तुम्हाला बघायला मिळेल, दाखवतो तुम्हाला. चला
तर मित्रांनो, आता आम्ही मंडणगडच्या जवळ आलेलो आहे.
हवा काय तुम्ही मारत
तर आता ब्लॉगर आमचे गाडी चालवत आहे,
आकाश उचलून उचलून
तर तुम्ही बघू शकतात
उतरलेला तो राष्ट्रपती
किती फास्ट गाडी चालते.
आपला आठ
हे डोंगर तुम्ही पाहू शकतात.
बघितलंय का? आंबोडला गेले नाही का? आंबोडला गेलेला तो करला
आमचे ब्लॉगर गाडी चालवतात आहे, त्यामुळे आता मी शूट करते.
तेव्हा मी गावाला होतो नाही का तुला बोलतो, तो आला तिकडं सरांना सांगितलं होतं की बाबा गुरु वगैरे बांधून ठेवा, तीच मस्त जनावर मला एक नाही कोणाला द्यायची.
तुम्हाला माझा आवाज कसा वाटला कमेंट्समध्ये लिहून पा कमेंट्समध्ये लिहा.
मित्रांनो, फायनली मंडणगडमध्ये आलेलो आहे आम्ही. बघू शकता फुल क्लायमेट पावसाचंच आहे असं वाटतंय. रात्री पाऊस येऊ शकतो कदाचित, असा डाऊट आहे. बघू शकता तुम्ही ढग पण कसे झालेत. तर मंडणगडमध्ये आता आम्हाला काही ना काही घ्यावं लागेल.
एटीएम मध्ये जायचं ना?
हा, ए टी एम मध्ये पण जायचं आहे. दुसरं काय दही वगैरे घ्यायचं आहे ना.
हा.
तर मित्रांनो थोडंफार
अर्धा
काय काय घ्यायचं आहे, भाजी पाळा वगैरे काय सगळ्या गोष्टी, तर ते घेऊ आणि डायरेक्ट घरी जाऊ. हे बघू शकता मेन मंडणगड नाक्यामध्ये आलेलो आहे.
चालू होतं.
हा हा मंडणगड नाका. इकडे खाली पाट रोडच्या साईडला माझं गाव आहे. आता गाडी गोडाऊन मध्ये पार्किंग करतोय मी.
मंडणगडला दही घ्यायचं आहे ना? फेसवॉश आहे त्या ह्याच्यामध्ये, कपड्यांमध्ये. हा, मी येऊन देते आता. दही घ्यायचं आहे ना, देते आता येऊन.
हे आहे गोडाऊन.
चल.
चल, हर टाइम आम्ही येतो, गाडी इथेच पार्किंग करतो. मस्त जागा आहे आमच्या गाडी पार्किंगसाठी, बघू शकता. चला चला, आता मी मंडणगड मधून घरी निघालोय फायनली मित्रांनो.
हा, संध्याकाळी सर मस्त उठायचं, काय नाही भेटलं खायला नाही घेऊन जायला काय इथे मंगळवारला.
पुढे या, पुढे या.
वडा आहे पण पाव नाही, दोन ब्रेड घ्या. चटणी मिरची दिली काय तुमच्या
चला तर हा रस्ता माझ्या गावीत जातो. इकडे मच्छी मार्केट आहे बाजूला, बघू शकता.
अरे ते सुट्ट्याच आहेत, त्याने दिला नाही. पकडा ना जरा व्यवस्थित.
कारण की मावरं घ्यायचं आपल्याला काय का?
नको.
मावरं नको. हे बघा मित्रांनो, हे मच्छी मार्केट आहे.
नाही भेटत.
कोलनी बसले आहेत.
ऑर्डर दिलीस तर बरोबर.
तर चला आता डायरेक्ट घरीच भेटूया. मित्रांनो बघू शकता आमचा शॉर्टकट रोड. पूर्ण वातावरण पावसाचं झालेलं आहे. रात्रीची तयारी आम्हाला वाटतं खेकड्यानं जायची करायला लागेल. तर बघू शकता खूप छान क्लायमेट दिसतंय. आणि आता आम्ही दोन मिनिटात आमच्या घराजवळ पोहोचतोय. तुम्हाला दिसेल व्हिडिओमध्ये. तिकडनं लॉंग कट आहे, हा शॉर्टकट आहे आमचा. तर आता घराजवळ जातो. बघू शकता काचेवरती पण पावसाचे थेंब तुम्हाला दिसत असतील. रस्ता ओला झालाय. आणि फायनली आमच्या घराजवळ मी आलेलो आहे. हा तिकडे खाली विहीर आहे. ह्या लोकांना इथंच उतरूया की दुकानाजवळ रे? वा वा वा, सुंदर वातावरण असं दिसतंय मित्रांनो. खरं कोकणाची पावसाची सुरुवात बघा तुम्ही. आणि ह्या बकऱ्या बघा, ह्या आमच्या बकऱ्या
चक्की जवळ चल बाबू.
चक्कीजवळ. पाऊस मित्रांनो जोरातच आलाय. चला मग बाय बाय, भेटू नंतर. माणसं छत्र्या घेऊन बाहेर पडलेत.
अरे मग वाडीत आम्ही तुला टाइम लागेल का?
तुम्हाला छत्री आहे की नाही हो?
मग चालत येतो.
नाही, पाऊस भरपूर आहे, काय करणार.
टाइम लागेल, मग चालत येतो.
चल गार्गी, गाडी चालव तू.
ए,
बघू शकता मित्रांनो, आत्ता मी उतरलोय फायनली आणि वातावरण पावसाचं खूप खूप गंभीर आहे एकदम, बघायला खूप चांगलं वाटतंय. पूर्ण रस्ता ओला झाला आहे. हे बघा, ही गाडी आता ते लोक घरी घेऊन जातील, तर मी आता माझ्या घरी फायनली मी जाणार. खरंच मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओवरती सबस्क्राईब करा. फायनली आता आम्ही घरी पोहोचलेलो आहे. तर आता हे लोक घरी जातील, मी या साईडने माझ्या घरी जाईल. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच तुम्हाला दाखवलंय. तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओमध्ये नक्कीच सांगा. आवडली तर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. चला, बाय बाय.